Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. राजभवन संविधान दिनानिमित्त संविधानाच्या प्रस्तावनेचे वाचन करण्यात आले. बुधवार सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनानिमित्त महाराष्ट्र राजभवनातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी भारतीय संविधानाची प्रस्तावना वाचून दाखवली. राज्यपालांचे सचिव डॉक्टर प्रशांत नारनवरे यांनी राजभवनातील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसह भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेचे वाचन केले. राजभवनातील अधिकारी आणि कर्मचारी आणि राजभवनात तैनात असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी याप्रसंगी भारताला सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही प्रजासत्ताक बनवण्याच्या राष्ट्राच्या संकल्पांचा पुनरुच्चार केला. राज्यपालांचे उपसचिव एस रामामूर्ती, राज्यपालांच्या घरांचे नियंत्रक डॉक्टर निशिकांत देशपांडे, राज्यपालांचे अतिरिक्त उपायुक्त अभयसिंह देशमुख आणि राजभवनचे कर्मचारी आणि अधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.